2-3 चमचे इथं हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये मग टाकलेलं आहे गोमूत्र. आणि गोमूत्र खूप दिवसांचं झालेलं आहे. मी माहेरी किंवा मामाच्या इथं गेले तर आठवणीने गोमूत्राची बॉटल भरून आणत असते. तर तुम्ही पण असं सणासुदीला किंवा मामोशा पौर्णिमेला किंवा गुरुवारी असं हळदीचं लेपन करू शकता, कारण याने घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळं मी गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला किंवा सणासुदीला असं हळदीचं लेपन आठवणीने करत असते. जास्त काही वेळ लागत नाही, 5-10 मिनिटाचं काम आहे. तर त्यासाठी गोमूत्र वगैरे आपल्याला विकत घ्यायची गरज नाही. तसं तर भेटतं आत्ता, म्हणजे ऑनलाईन तर सगळं भेटून जातं, पण मग असं नातेवाईकांकडे आपल्याला घेऊन यायला हरकत नाही. तर मी पण तेच करत असते. गोमूत्र म्हणजे आठवणीने आणून ठेवत असते. त्यानंतर मग असं आपल्याला कामात पडतं आणि शुभ कार्यासाठी आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये गोमूत्राला भरपूर सारं महत्त्व आहे. तर त्यामुळं मग ते आपल्या घरात असायलाच हवं. आणि हळदीचं लेपन व्यवस्थित मी उंबरठ्यावरती पसरवून घेतले. त्याच्या अगोदर मी उंबरठा व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घेतला, स्वच्छ करून दरवाजा वगैरे स्वच्छ केला आणि नंतर मग उंबरठा पुसून घेतला आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन व्यवस्थित हाताने पसरून घेतलं आणि दोन्ही साईडने जे पावलं आहे त्याला हळदी कुंकू लावून घेतलं, फुलं वगैरे वाहिली आणि त्यानंतर दिवा लावला. आणि एवढी हवा होती आमच्याकडे प्रचंड की दिवाच राहत नव्हता. शेवटी मग तो दिवा मधल्या साईडने घेतला आणि दरवाजाच्या आतल्या साईडने मग तो उजव्या साईडने मी दिवा लावला, कारण बाहेर हवाच इतकी होती की दिवाच राहत नव्हता. 2 वेळा लावला, दिवा राहीना. मग म्हटलं चला मधल्या साईडने ठेवू. त्यानंतर मग दुर्वा, आघाडा आणि बेलाची पानं वगैरे घेण्यासाठी गेले, ते घेऊन आले. आणि श्रावण महिन्यामध्ये आघाड्याला खूपच असं महत्त्व आहे, कारण आपले म्हणजे श्रावणात भरपूर सारे सण येतात आणि तिथं मग आघाड्याला मान आहे, तर त्यामुळे आघाडा वगैरे पण आणलेला आहे. आणि दुर्वा आणल्या तर दुर्वाचे अशी 3-3 पानं आपल्याला घ्यायची असतात आणि रस्त्याच्या कडेने जिथं भेटेल तिथून दुर्वा आणि आघाडा घेतला, तर त्यामुळं मग तो स्वच्छ धुवून घेतला. आणि बेलाचे पानं पण आणलेले आहे तोडून. तर बेलाचं पान देवाला असं अर्ध देठ तोडून मगच ते वाहत असतात, तर त्यामुळं मग मी ते अर्ध देठ त्याचं काढून घेतलेलं, त्यानंतरच मग ते वाहणार आहे. आणि धुवून घेतलं आहे, कारण धूळ खूप सारी उडते. आणि अर्ध देठ काढून घेतलं आणि बेलाचं पान जे आहे तर ते अखंडच व्हायचं, जे काही चिरलेलं किंवा तुटलेलं खराब झालेलं बेलाचं पान आपल्याला शिवलिंगाला व्हायचं नसतं, तर त्यामुळं मग जे पानं खराब झालेली ती सगळी काढून घेतली आणि जेवढी चांगली पानं आहे तर तेवढी व्यवस्थित निवडून घेतली. त्यानंतर मग दुर्वाची आणि आघाड्याची व्यवस्थित अशी माळ करून घेतलेली आहे दोऱ्यामध्ये. आणि 7, 9, 11 आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण ते पानं म्हणजे शेंडे आहे आघाड्याची तर ते ओवून घ्यायचे आणि त्याची माळ बनवून घ्यायची. त्यानंतर मग पूजेची तयारी केली, कारण आमच्याकडे नागोबाचा फोटो वगैरे लावतात. तुमच्याकडे कशी पूजा करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुधामध्ये मग मी साखर वगैरे टाकलेली आहे. आणि लहानपणी ना म्हणजे लग्नाच्या अगोदर मी माहेरी असं म्हणजे नागोबाला वारुळाला दूध घालायला जायचे, तर त्याच पद्धतीने. आणि इथं काही वारुळ वगैरे नाही, तर जे आहे जशा पद्धतीने आहे तर तशा पद्धतीने आपल्याला देवपूजा करायची.